घरोघरी गणरायाचे मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात आगमन झाले आहे. माता भगिनीसह युवकांनी विविध देखावे सादर केले आहेत. सोलापूर शहरामध्ये होटगी रोडवरील रामलाल नगर येथे शिक्षक असलेले सौरभ संजयकुमार भांड यांनी सोलापुरातील मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सभेचा देखावा सादर केला आहे. हा देखावा अत्यंत नयन मनोहारी आहे. या देखाव्याचे उद्घाटन मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी समाजातील गरीब बांधवांना आरक्षण मिळावे म्हणून जे निरपेक्ष भावनेने काम केले आहे, त्याचीच प्रचिती म्हणून आज त्यांच्या सभेचा देखावा सादर केला जात आहे. तळमळीचे यश आहे. हाच नि याच निरपेक्षपणामुळे ते लोकप्रिय झाले असून त्यांना असाच उदंड प्रतिसाद मिळत आहे, असं प्रतिपादन अमोल बापू शिंदे यांनी व्यक्त केलं.
महाराष्ट्रामध्ये गणरायाचं आगमन गेल्या दोन दिवसापासून झालं आणि संपूर्ण आमच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवाच्या घरामध्ये गणेशोत्सव आनंदामध्ये साजरा होत असताना प्रत्येकजण आपापल्या परीनं गणेशोत्सव साजरा करतो, सजावट करतो, देखावे करतात. त्याचाच भाग म्हणून सोलापूरच्या आमच्या युवा मित्रांनी सौरभ भांड असेल, ऋतुराज माळी, विजय मोरे, जय मोरे या बांधवांनी खऱ्या अर्थानं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची सोलापूरची जी भव्य अशी सभा झाली होती, खऱ्या अर्थानं मराठ्यांचं दुःख जे पूर्ण महाराष्ट्रात नाही तर जगासमोर ज्या माणसाने आणलं अशा मनोजदादांचा संघर्ष दाखवणारी ही सभा आज इथं देखाव्याच्या माध्यमातून सादर करत असताना मनोजदादांच्या कामाला खऱ्या अर्थानं सलाम देण्याचं काम या परिवाराने केलंय. कारण गणेश उत्सवाच्या माध्यमात आपण विविध सामाजिक विषयाला हात घालत असतो आणि गणरायाला ती मागणी करत असतो की ज्या ज्या मागण्या आहेत, जे सामाजिक प्रश्न आहेत ते सोडवण्याची बुद्धी सरकारला असेल, सर्वांना असेल, परमेश्वर म्हणून आपण द्यावी. आणि खऱ्या अर्थानं मराठा समाजाची अत्यंत तीव्र अशी जी पहिल्यापासूनची मागणी आहे, जी मनोजदादा गेली कित्येक वर्ष मांडत असतात, त्याचाच भाग म्हणून सोलापूरची जी भव्य सभा झाली होती दाखवण्याचा भाग आमच्यांनी केलाय. तुम्ही बघितलं असेल या सभेमध्ये दाखवत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे शिवाजी महाराज चौकातला, तिथं ज्या पद्धतीची सभा झाली होती ती तशाच्या तशा पद्धतीनं दाखवण्याचं स्वरूप यांनी केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल त्या सभेमधले सगळे बारकावे मनोजदादांच्या त्या दिवशीचा फोटो असेल, ते त्या दिवशी असलेली असंख्य लाखोनी जमलेली गर्दी असेल, हे दाखवण्याचं काम या देखाव्याच्या माध्यमातून होत असताना खऱ्या अर्थानं हा विषय किती ज्वलंत आहे आणि आज तो गणरायाच्या देखाव्यातनं सुद्धा सामाजिक प्रश्न म्हणून समोर येताना आपल्याला बघायला मिळतोय. मी एवढंच सांगतो, गणरायाला एवढीच त्यांच्याविषयी प्रार्थना करतो की लवकरात लवकर मनोजदादा जरांगे हे आंदोलन करतात, त्यांच्या या मागणीला सरकार म्हणून हा विषय मार्गी लागला पाहिजे, तशी बुद्धी सरकारला गणरायांनी द्यावी आणि हा प्रश्न महाराष्ट्रातल्या मराठ्यांचा मार्गी लागावा. आणि हा देखावा केल्याबद्दल मी ज्या ज्या लोकांनी या देखावा करण्याकरता मदत केली त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देतो आणि ही खऱ्या अर्थानं मनोजदादांना आपण केलेली सलामी आहे असं मी समजतो.
संस्थापक राजे छत्रपती शिवराय. सोलापूर जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. या सोलापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांनी या राज्याला पुन्हा एकदा दाखवून दिलं, आम्ही सुद्धा कोणाला कमी नाही. या सोलापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांनी या राज्याला पुन्हा एकदा दाखवून दिलं, आम्ही सुद्धा कोणाला कमी नाही.
तुमच्या डोळ्यातल्या प्रत्येक थेंबाचा बदला घेतला जाईल.
याप्रसंगी युवा सेना जिल्हा प्रमुख बालाजी चौगुले, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड सर यांच्यासह देखावा तयार करणारे सौरभ भांड, संजय मोरे, जय मोरे, ओम मोरे, ऋतुराज माळी यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.